नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सर, नार्वेकरांच्या या निकालाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? हे सगळं बरोबर होतंय?
हे बघा, नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिला हे अत्यंत चुकीचा निर्णय दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जे काही डायरेक्शन दिले होते त्यात शिंदे गटाचे भरत गोगावले यांचा जे व्हीप आहे ते मान्य नाही असं सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. पण तरी नार्वेकर साहेबांनी सुप्रीम कोर्टाचा गोगावले व्हीप मान्य केला आहे आणि त्याप्रमाणे डिसिजन दिलं. हे अत्यंत चुकीचे, याला चॅलेंज लवकरच होणार आहे आणि यावर निश्चित सुप्रीम कोर्ट दंडात्मक कारवाई करेल अशा अपेक्षा आमच्या सामान्य महाराष्ट्राच्या लोकांकडून आहे.
तुमच्या भावना काय आहे?
तुम्हाला वाटते चुकीचं आहे डिसिजन, मात्र दुसरीकडे तर याचा जालन्यामध्ये जल्लोष बघायला मिळाला, फटाक्याची आतिषबाजी झाली.
आता ते म्हणजे शॉर्ट टर्म आहे, ते जास्त नाही. सुप्रीम कोर्टात जजमेंट झाल्यानंतर आणखीन फटाके फुटणार आहे. आता कुठं फुटणार आहे आणि कोण फोडणार आहे ते माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. ये दौरे नवाजिश इस नई दुनिया में कागज के फूल चुटकी में महक जाते हैं. अंधेरे से पूछो शिफस क्या होती है, धूप में तो कांच के टुकड़े भी चमक जाते हैं.